पालघर उपजिल्हा प्रमुख, सदस्य जिल्हा उपनियोजन समिती व बोईसर ग्रामपंचायतीचे उपसरपंच nilam sankhe यांचा आज वाढदिवस आहे. अष्टपैलू व्यक्तिमत्व आणि दमदार नेतृत्व म्हणजे nilam sankhe. संखे हे राजकारणापुरता मर्यादित नसून त्यांचं समाजकारण, कला व क्रीडा क्षेत्रातलं योगदान देखील अतुलनीय आहे. पाहुयात nilam sankhe यांचे बहुआयामी व्यक्तिमत्व व राजकीय कारकिर्दीचा विशेष अहवाल.
फाइनल जब पास हो जाएगा कि अभी काम भी जस्ट चालू किया है, उसको हम बाद में इधर मिला देंगे। तो अगर आएगा किसी का तो हम उसको कंपेंसेशन करेंगे। 90% लग रहा है कि शायद एक फंसेगा और तो दिख नहीं रहा है मुझे, इसलिए ट्रैक के बहुत नज़दीक ले आया है। पहले।
nilam sankhe यांनी महाविद्यालय शिक्षण घेत असतानाच भगवा झेंडा हाती धरला. त्यांचे कार्य बघून त्यांना सर्वप्रथम 2006मध्ये बोईसर शहर प्रमुख म्हणून त्यांची निवड झाली होती. तेव्हापासून ग्रामपंचायतीवर सत्ता व शिवसेना घराघरात पोहोचवण्याचे काम nilam sankhe यांनी केले आहे. हेच प्रामाणिक काम बघत एकनाथ शिंदे यांनी नीलम संखेंची 2018 साली तालुका प्रमुख तसेच 2019 साली विधानसभा संघटक आणि आता विद्यमान उपजिल्हा प्रमुख अशा पदांवर नियुक्ती करण्यात आली आहे. मिळेल ती प्रत्येक जबाबदारी समर्थपणे पार पाडणे तसेच पद व प्रतिष्ठान या सर्वपेक्षा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा निष्ठावान व कट्टर कार्यकर्ता हेच आपल्यासाठी सर्वोच्च पद असल्याचे संखे यांनी नेहमीच सांगितले आहे. nilam sankhe गेल्या 16 वर्षापासून बोईसर ग्रामपंचायतीवर निवडून येत आहेत. यंदा जनतेने त्यांना बिनविरोध उपसरपंचपदी देखील निवडून दिले आहे. त्याचबरोबर त्यांच्या परिसरातील अनेक ग्रामपंचायतीवर शिंदे गटाला विजयी करून देण्यात सिंहाचा वाटा राहिला असून पालघर जिल्ह्यातील रखडलेल्या विकास कामांना चालना देण्यात त्यांचा मोलाचा हातभार लाभलेला आहे. यातच काही दिवसांपूर्वी जिल्हा नियोजन समिती सदस्यपदी संखे यांची निवड झाली असून सर्व स्तरावर त्यांना शुभेच्छा दिल्या जात आहेत. राजकारणात आणि समाजकारणात व्यस्त असलेले संखे तितकेच कुटुंबवत्सल्य देखील आहेत. कुटुंबियांसोबत वेळ घालवणे, सर्वांना सोबत घेऊन राहणे, ग्रुपने फिरायला जाणे या त्यांच्या आवडीनिवडी आहेत. गेली 18 वर्ष पालघर जिल्ह्यात एका विशिष्ट समाजापुरती न राहता जिल्ह्यातील सर्व समाजातील लोकांना सोबत घेऊन 80% समाजकारण व 20% राजकारण असे धोरण वापरून nilam sankhe आजवर काम करत आलेत.
युवक PI Shirish Pawar साहेब.
लोकांना आपलेसे वाटणारे, आपला माणूस, आपला भाऊ अशी ओळख सर्वत्र ठिकाणी असलेले, असे प्रेरणादायी व सर्वांचे लाडके असलेले नीलम भाऊ म्हणजेच नीलम रमाकांत संखे. बस नाम ही काफी है.